शेतकऱ्यांसाठी 31 जानेवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना जी दिलासादायक बातमी आलेली आहे ती पाहायला मिळेल. तर चला पाहूया ठळक बातम्या. राज्यात पाणी टंचाई गंभीर वळणावर. तब्बल 456 गावे, 1087 वस्त्यांवर 511 टँकरने पाणी पुरवठा. पावसाळ्यात अनेक भागांमध्ये समाधानकारक पाऊस झालेला नाहीये. त्याचे डिसेंबरपासून परिणाम जाणवण्यास सुरुवात झाली आहे. नाशिक, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यात पाणी टंचाईची समस्या वाढत आहे. जानेवारीच्या अखेरीस टंचाई गंभीर वळणावर येऊन ठेपली आहे. राज्यात तब्बल 456 गावे व 1087 वाड्या वस्त्यांवर 511 टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. येत्या काळात पाणी टंचाईच्या झळा आणखीन तीव्र होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यात लांबलेल्या पावसामुळे त्याचा परिणाम शेतीसह पिण्याच्या पाण्यावर सुद्धा झालेला असून जुलै अखेरीस तसेच ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे धरणे जेमतेम भरली. त्यानंतर सप्टेंबरमध्ये खंड पडला असून सप्टेंबरच्या अखेरीस काही प्रमाणात पाऊस पडला होता. त्यामुळे पाणी पातळी वाढली नसल्याने अनेक गावांना ऐन पावसाळ्यात पाणी टंचाईचा सामना करण्याची वेळ आलेली होती. राज्यामध्ये गारठा कायम राहण्याची शक्यता. राज्यात निश्चंकी तापमानाची नोंद झाल्यानंतर तापमानात चढ उतार होत आहेत. किमान तापमान काहीशी वाढ झाली असली तरी राज्यात गारठा कायम आहे. राज्याच्या किमान तापमानातील चढ उतार गारठा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने जी आहे ती वर्तवलेली आहे. उत्तर भारताच्या थंडीचा कडाका कमी झाला आहे. सोमवारी बिहारमधील सबौर येथील देशाचा सपाट भूभागावरील निच्चांकी 5.0 अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान किमान तापमान 7 ते 10 अंशादरम्यान आहे. तर उत्तर भारतात धुके थंडीची लाट, थंड दिवस जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर राज्याच्या तापमानात वाढ झाली असली तरी उत्तर महाराष्ट्रात मात्र गारठा टिकून असल्याचे चित्र आपल्याला जे आहे ते पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. खरीप व रब्बी हंगामातील नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांचे खरीप हंगाम आणि रब्बी हंगामामध्ये पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. त्यामुळे खरीप व रब्बी हंगामातील नुकसानीसाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना जे आहे ते आर्थिक संकटांना सामोरे जावे लागले. त्यानंतर त्या पिकाचे शासनाकडून पंचनामे जे आहेत ते करण्यात आलेले आहेत व आता शेतकऱ्यांना याचा लाभ खूप कमी प्रमाणात मिळाला, त्यामुळे शासनाने याबाबत किमान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जे आहे ते 1000 रुपये निधी मिळावे म्हणून प्रधानमंत्री फसल विमा योजनेत तरतूद करण्यात आलेली होती. खरीप व रब्बी हंगामामध्ये शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर आता लवकरच जे आहे ते शेतकऱ्यांना खरीप व रब्बी हंगामामधील नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मिळणार आहे आता नुकसान भरपाई. तर कोल्हापूर या ठिकाणी संतप्त शेतकऱ्यांनी गळतीच्या पाईपाने अधिकाऱ्याला घातली अंघोळ, पाईपलाईन योजनेला पुन्हा गळती. तर शेतकरी मित्रांनो, काळमवाडी थेट पाईपलाईन योजनेला पुन्हा गळती. तर संतप्त शेतकऱ्यांनी गळतीच्या पाण्याने योजनेच्या अधिकाऱ्याला थेट घातली अंघोळ. कळमवाडी थेट पाईपलाईन योजनेला वारंवार जी आहे ती गळती लागत असल्यामुळे शेतकरी झाले संतप्त. कांदा दर कोसळल्याने शेतकऱ्यांनी लिलाव पाडले बंद, सरकारचा केला निषेध. केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लावल्यावर दररोज कांद्याच्या बाजारभावात घसरण होत कांद्याचे सरासरी बाजारभाव 800 ते 900 रुपयांपर्यंत खाली आल्याने संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना आक्रमक झाले. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये तब्बल 1.5 तास लिलाव बंद पाडत केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कांदा निर्यात बंदी तात्काळ हटवावी, निर्यात बंदी दरम्यान विक्री झालेल्या व होणाऱ्या कांद्याला प्रति क्विंटल 2000 रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी जी आहे ती करण्यात आलेली आहे. लासलगाव बाजार समितीत सकाळी 9 वाजता कांदा लिलाव सुरू झाले. 15 वाहनातील कांद्याचे लिलाव झाला. यावेळी कांद्याचे दर 1000 रुपयांच्या वर जात नसल्याने महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडले. तर पोलिसांच्या विनंतीनंतर लिलाव जोरदार घोषणाबाजी सुरू झाल्याचं व्यापाऱ्यांचे लिलाव पुकारणे बंद केले. अचानक लिलाव बंद पडल्याने बाजार समिती प्रशासन व पोलीस यंत्रणेची धावपळ उडाली. बाजार समितीत प्रशासन व पोलिसांच्या विनंतीनंतर बाजार समितीच्या आवारात ठिय्या मांडून बसलेल्या संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलन स्थगित केल्याने 1.5 तासानंतर लिलाव पुन्हा सुरू जे आहे ते करण्यात आले. तर शेतकऱ्यांसाठी अजून एक दिलासादायक बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या बातमीच्या आधी अजून एक बातमी आहे. जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक मंदावली, शेतकऱ्यांचा सावध पवित्रा, दराच्या चढ उतारावर लक्ष. सोयाबीनचे दर मागील काही दिवसांपासून सोयाबीनच्या दरात कसलीही वाढ दिसत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांची आता या शेतमालाच्या विक्रीवर नियंत्रण ठेवले असून बाजार समित्यात सोयाबीनची आवक आता मंदावत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात सोयाबीनचे हेच मुख्य पीक आहे. या पिकावर शेतकऱ्यांनी वर्षभरच अर्थचक्र अवलंबून आहे. त्यामुळे सोयाबीनच्या दरात शेतकऱ्यांचे सतत लक्ष असते. पुढील हंगामाचे नियोजन करण्यासाठी शेतकऱ्यांना सोयाबीनमधून मिळणाऱ्या पैशाचा मोठा आधार असतो. मागील काही दिवसांपासून सोयाबीनच्या दरात कसलीही वाढ होत नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची जे आहे ते आता संतप्त झालेले आहेत. मार्च नंतर दरवाढीची शक्यता. देशांतर्गत तेलाची आयात वाढल्याने सोयाबीनच्या दरावर परिणाम होत असल्याने ही स्थिती पुढे 1 ते 2 महिने कायम राहण्याची शक्यता नव्हे. तर आता शेतकरी मित्रांनो, आर्थिक वर्ष 31 मार्च सुरू होते. मार्च महिन्यात सोयाबीन भाववाढीची शक्यता कमीच आहे. मार्च नंतर मात्र सोयाबीनच्या दरात सुधारणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांना मिळणार 129 कोटींचा निधी. खरीप 2023 हंगामातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अनुदानाचे वाटप करण्यात येणार आहे. त्या संदर्भात माहिती या ठिकाणी जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी मदत म्हणजेच आता निविष्ट अनुदान देण्यासाठी लाभार्थीची निवड करताना शासन निर्णय, महसूल वन विभागाची कार्यपद्धती जी आहे ती अवलंबण्यात आलेली आहे. निविष्ट अनुदान हे नुकसान झालेल्या प्रत्येक पीक पेरणी केलेल्या क्षेत्रापुरतेच मर्यादित आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे मदतीचे वाटप 2023च्या खरीप हंगामातील 7/12 मधील पीक नोंदीच्या आधारे करण्याच्या सूचना ज्या आहेत ती देण्यात आलेल्या आहेत व हंगामातील अंतिम पैसेवारी करण्यात आलेल्या पीक कापणी प्रयोगांती आलेल्या पीकनिहाय पैसेवारीच्या आधारे कोरडवाहू पिकाचे 33% नुकसान ठरण्यात आलेले आहे. जाणून घेऊयात शेअर मार्केट बाबत छोटीशी न्यूज. अदानीच्या या कंपनीचा चौपट नफा, शेअरनं पकडला रॉकेट स्पीड. एक्सपर्ट म्हणाले शेअर मार्केटमध्ये आता हा शेअर्स 2750 वर जाणार भाव. अदानी समूहाच्या सिमेंट कंपनीने एसीएनने एसीसी डिसेंबर तिमाहीचे निकाल जाहीर केल्यापासून गुंतवणूकदारांनी कंपनीच्या शेअर्सवर उड्या घेतल्या आहेत. आठवड्याच्या दुसऱ्या व्यवहाराच्या दिवशी मंगळवारी एसीसी सिमेंटच्या शेअर्समध्ये जोरदार वाढ दिसून आली. तर ट्रेडिंग दरम्यान कंपनीच्या शेअरची किंमत 2576.95 रुपयांच्या उच्चांकावर पोहोचली. हा शेअर्सचा 52 आठवड्यांचा उच्चांकी स्तर आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज शेतीविषयक अपडेट व इतरही अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.